श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच 2025 हे वर्ष संपणार आहे आणि 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, उत्साहाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जावं असे मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. येणारं नवीन वर्ष हे आपल्याला सर्वांना आनंदाचं, उत्साहाचं, भरभराटीचं आणि सुखाचं जावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तुम्हालाही जर असंच वाटत असेल की येणारं 2026 हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंद, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर घेऊन यावं, तर यासाठी तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी काही महत्त्वपूर्ण वस्तू या खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत. या वस्तू जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणल्यात तर यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, दारिद्र्य, अडचणी, समस्या दूर होतील. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर यामुळे आपल्या घरातली नकारात्मकताही दूर होत असते आणि या वस्तू आपल्या घरात ठेवल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा नांदत असतो. तर आपल्या घरामध्ये अखंड सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद हे संपूर्ण वर्षभर कायम टिकावं यासाठीच काही महत्त्वपूर्ण वस्तू आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरी आणायच्या आहेत. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे की नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला कोणत्या महत्त्वपूर्ण आणि लक्ष्मीकारक अशा वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातलं दारिद्र्य हे दूर होईल आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या, संकट, दुःख दूर होतील. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या वस्तू तुम्हाला आणायला सांगणार आहे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी, त्यातल्या जर काही वस्तू तुमच्या घरी असतील तर तुम्ही त्या नाही आणल्यात तरी चालेल आणि ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये नसतील तर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही त्या वस्तू तुमच्या घरी खरेदी करून नक्की आणा. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचंच आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमच्या घरामध्ये असलेलं 18 विश्व दारिद्र्य हे सुद्धा यामुळे नक्की दूर होईल आणि लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर होईल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशा कोणत्या महत्त्वपूर्ण लक्ष्मीकारक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहितीही जाणून घेऊया. तर बघा, नवीन वर्ष 2026 हे नवीन वर्ष गुरुवारपासूनच सुरू होत आहे. नवीन वर्षाचा वार हा गुरुवार आहे आणि गुरुवारी आपण आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या गुरूंची खास सेवा करत असतो. या नवीन वर्षाची सुरुवात आपण गुरुवारपासून करणार आहोत. त्यामुळे आपण सर्वजण स्वामी सेवेकरी असल्यामुळे आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेने करायची आहे. आणि यासाठी जर तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांची छोटीशी मूर्ती किंवा छोटासा फोटो हा खरेदी करून आणायचा आहे आणि तो तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला स्थापन करायचा आहे.
आपण स्वामींची सेवा करत असतो, यामुळे स्वामी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे आणि यामुळेच छोटासा फोटो किंवा छोटीशी मूर्ती स्वामी महाराजांची आपण आपल्या घरी जरूर आणायची आहे आणि ती स्थापन करायची आहे. आणि यानंतर स्वामी महाराजांच्या सेवेला आपल्याला गुरुवारपासून म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून सुरुवात करायची आहे. यामुळे स्वामी महाराजांची वर्षभर आपल्यावर अखंड कृपाही राहील. जिथे साक्षात स्वामी महाराज असतात तिथे कसलीच कमतरताही भासत नाही. अशा घरामध्ये माता लक्ष्मी साक्षात अखंड वास करते. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय असं आपण म्हणत असतो आणि म्हणून येणारं संपूर्ण नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जावं यासाठी आपल्याला आणि तसंच स्वामी महाराजांची अखंड कृपा ही आपल्याला लाभावी यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची छोटीशी मूर्ती किंवा फोटो या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे आणि ती स्थापन करायची आहे. किंवा मग तुम्ही ही मूर्ती किंवा फोटो 31 तारखेला खरेदी केलीत आणि 1 तारखेला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या देवघरामध्ये स्थापन केलीत तरीसुद्धा चालेल. किंवा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी 1 तारखेला जरी तुम्ही मूर्ती किंवा फोटो खरेदी करून आणलीत आणि स्थापन केलीत तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा, पण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो हा नक्की स्थापन करा आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात करा. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून तुम्ही स्वामींची सेवा सुरू करा, यामुळे तुम्हाला अखंड स्वामी कृपाही नक्की प्राप्त होईल. त्याचप्रमाणे आपली पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीला सुद्धा आपण साक्षात माता लक्ष्मीचंच रूप मानत असतो. तुळस ही देवी लक्ष्मीचं रूप आहे, तिचंच प्रतीक आहे, म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा नित्यनियमानं केली गेलीच पाहिजे. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनियमानं पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं आणि तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावली जाते, त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम राहतो. त्या घरावर येणारं प्रत्येक संकट हे तुळशी माता आपल्यावर घेत असते आणि त्या घराचं संपूर्ण संरक्षण करत असते आणि त्या घरावर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची कृपा अखंड राहत असते. आणि म्हणून असं छोटंसं का होईना तुळशीचं रोप आपण आपल्या घरी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खरेदी करून आणायचं आहे. जर तुम्ही असं तुळशीचं रोप तुमच्या घरी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खरेदी करून आणाल तर यामुळे साक्षात माता लक्ष्मीचंच आगमन तुमच्या घरामध्ये होईल. पण मात्र तुळस आणून आपण तिची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. तिची पूजासुद्धा वर्षभर आपल्याला करायची आहे, तरच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची अखंड कृपा राहील. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे धातूचं कासव. ज्याप्रमाणे आपल्या देवघरामध्ये श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा यांची मूर्ती असणं आवश्यक आहे, तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्या देवघरामध्ये धातूची कासवाची मूर्ती असणं. कासव हे श्रीहरी विष्णूंचा कूर्म अवतार मानला जातो. कासव हे आपल्या घरी देवघरामध्ये ठेवणं किंवा आपल्या एखाद्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवणं अत्यंत शुभकारक मानलं जातं. धातूचे कासव हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे.
देवी लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि कासव हे सुद्धा आपल्याला समुद्रामध्ये पाण्यामध्येच बघायला मिळत असतं. आपल्या देवघरामध्ये कासवाची मूर्ती ठेवल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही येते, आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो, आपल्या घरात आर्थिक सुख, शांती, समृद्धीही आपल्याला लाभते. कासव हे धनसमृद्धीचे प्रतीक आहे आणि हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करून आपल्या घरामध्ये शांतता आणि समृद्धी आणत असते. देवघरामध्ये कासव ठेवल्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही वाढते. तसंच आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो, आपल्या घरातल्या भांडणं, कटकटी, वादविवाद हे सुद्धा दूर होतात आणि आर्थिक संकटही सुद्धा आपली टळतात. तसंच या कासवाप्रमाणे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि ज्ञानप्राप्तीसाठी सुद्धा हे कासव आपल्या देवघरामध्ये ठेवणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. असं कासव आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला असलेल्या पैशांच्या अडचणी दूर होतात, कारण कासवाला साक्षात लक्ष्मीचंच प्रतीक मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी असं कासव तुमच्या घरी खरेदी करून आणाल आणि देवघरामध्ये ते स्थापन कराल तर यामुळे तुम्हाला संपूर्ण वर्षभर माता लक्ष्मीची अखंड कृपा लाभेल, तुमचं दारिद्र्य दूर होईल, तुम्हाला असलेल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील. आणि म्हणून असं धातूचं कासव तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जरूर खरेदी करून आणा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भाग्यकारक घटना या घडतील आणि तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे शंख. आपण आपल्या देवघरामध्ये शंख हा ठेवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंख असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या देवघरामध्ये शंख ठेवून त्याची नियमितपणे पूजा केल्याने आपल्याला ज्या काही पैशांसंबंधित आर्थिक अडचणी या येत असतात तर त्या सर्व अडचणी दूर होत असतात आणि आपण करत असलेल्या नोकरी व्यवसायामध्ये आपली भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंख हा असला पाहिजे. आणि जर अजूनही तुमच्या देवघरामध्ये शंख हा तुम्ही ठेवलेला नसेल तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शंख हा तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणून तो देवघरामध्ये नक्की स्थापन करा. यामुळे तुम्हाला वर्षभर कोणतीही पैशांची अडचण ही येणार नाही. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी, म्हणजेच हत्तींची जोडी. गजलक्ष्मी आपल्या घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे आणि अशा हत्तींची गजलक्ष्मींची जोडी आपण आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे येत असतं. हत्ती हा अतिशय बलाढ्य प्राणी आहे, बलवान प्राणी आहे. हत्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे, शक्ती आहे. आणि जेव्हा आपल्या घरावर एखादं संकट येतं तर त्या संकटाशी लढण्याची शक्ती, ताकद आपल्याला या गजलक्ष्मींपासून, या हत्तीच्या जोडींपासून मिळत असते. आणि तसंच अशी ही गजलक्ष्मी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे किंवा आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरावर देवी लक्ष्मीची अखंड कृपाही कायम राहत असते आणि आपल्याला प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची शक्ती या हत्तींमुळेच मिळत असते. आणि म्हणूनच अशी धातूची गजलक्ष्मी आपण आपल्या घरी आणून ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये इतर कुठेही ठेवणार असाल तर ती तुम्हाला स्वच्छ ठिकाणीच ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये मोरपीस ठेवणं हे अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे आणि म्हणून तुम्ही असं मोरपीससुद्धा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घरामध्ये आणून ते ठेवू शकतात.
मोरपीस आपण आपल्या घरामध्ये आणून ते ठेवल्याने आपल्या घराचं वाईट गोष्टींपासून, वाईट शक्तींपासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं आणि म्हणून असं मोरपीससुद्धा तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अवश्य खरेदी करून आणा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर त्या वस्तूंपैकी ज्या वस्तू तुमच्या घरी नसतील तर त्या तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अवश्य खरेदी करून आणा. यामुळे तुम्हाला येणारं नवीन वर्ष हे सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जाईल आणि स्वामी महाराजांची तसंच लक्ष्मी मातेची अखंड कृपा ही वर्षभर तुमच्या घरावर कायम राहील. कुठलंही संकट हे तुमच्या घरावर येणार नाही आणि दारिद्र्यसुद्धा तुमचं दूर होईल. खूप काही महाग वस्तू मी तुम्हाला आणायला सांगितलेल्या नाही आहेत, अगदी छोट्या साध्या सोप्या वस्तूच मी तुम्हाला आणायला सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही या वस्तू नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घरी अवश्य खरेदी करून आणा. आणि गजलक्ष्मीची मूर्ती घेताना तुम्हाला ती कोणत्याही धातूची घेतली तरी चालेल, पण भरीवच घ्यायची आहे, यामुळेच तुम्हाला त्याचे फायदे होतील. म्हणून अशीच गजलक्ष्मी तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.